राजकीय धक्का तंत्राला इगतपुरी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सुरुवात झाली आहे. गेल्या 30 वर्षे एका हाती सत्ता सांभाळणारे इगतपुरीचे माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर, माजी उपनगराध्यक्ष नईम खान यांच्यासह असंख्य समर्थक कार्यकर्त्यांनी मंगळवारी 11 नोव्हेंबरला मुंबईला भाजपमध्ये प्रवेश केला. इंदुलकर आणि त्यांच्या समर्थकांच्या या नव्या भूमिकेमुळे इगतपुरीत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात असून इगतपुरी नगरपालिकेमध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात असल्याचं चित्र आहे. संजय इंदुलकर आणि त्यांच्या समर्थकांनी भाजपत प्रवेश केल्यानं शिवसेनेसह ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीला धक्का देत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यापुढेही कडवे आव्हान उभं करण्यात आलं आहे. मुंबई या ठिकाणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत इंदुलकर, नईम खान यांनी प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, पक्षनिरीक्षक गिरीश पालवे, रिपाई नेते सुनील रोकडे, भाजपचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. 30 वर्ष सत्तेवर असून देखील शहराचा काहीच विकास केला गेला नाही. ऐनवेळेवर सत्तेला सोडून विकासासाठी भाजपमध्ये पूर्ण पॅनल समवेत प्रवेश केला तर भाजपमध्ये गेल्यावर हे काय विकास करणार?
मला असं वाटतं हे सगळं गोष्टी संजय इंदुलकरांना तुम्ही विचारलेलं बरं असं, कारण काय झालेलं आहे, 40 वर्ष ज्या माणसाला पक्षाने सगळं काही दिलं, आजही कालपर्यंत आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, उद्या पण आमचा त्यांच्यावर विश्वास राहणार आहे. अजूनही त्यांनी नीट विचार करून हा निर्णय घ्यावा, कारण इगतपुरीच्या सगळ्याच मंडळींना विचार त्यांचा निर्णय हा पटलेला नाही.
आपण मग परत एकदा चर्चा करणार का इंदुलकरांशी?
निश्चितपणे आम्ही आज उद्या पण त्यांच्याशी चर्चा करू.
यामागचं नेमकं कारण समजलं का? का बरं त्यांनी असं केलं?
त्यांना विचारा, 35 वर्ष तुम्ही राजकारण केलं, मग तुम्ही असं काय घडलं का रात्री तुम्ही लगेच भारतीय जनता पक्षाची निवड केली?
मग आगामी निवडणुका मग आता स्वबळावर लढवणार आहे का मग महाविकास आघाडीत लढवणार आहे?
पक्षापेक्षा माणसं मोठी नसतात. तिथं वसंत गीते असो, राजाभाऊ वाजे असो की संजयभाई इंदुलकर असो, आपण स्वतः विचार केला पाहिजे की ज्या पक्षाने आपल्याला लहानचं मोठं केलं, एवढं मोठ्या पदावर नेलं, तो विचार त्यांनी केला पाहिजे. आपल्या जनतेचा विचार केला पाहिजे.
मग आता महाविकास आघाडीच्या नेत्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार.
हा तो काय आम्हाला स्वतंत्र उद्धव साहेबांनी दिलेला आहे, आम्ही सगळे पक्ष एकत्र बसून निर्णय घेऊ.
ते खरं तर ते जातील असं वाटलं नव्हतं, कारण गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सर्व वसंत भाऊ, राजाभाऊ त्यांच्या संपर्कात होतो, मीटिंग सुद्धा झाल्या. परंतु भारतीय जनता पार्टीची जी नीती महाराष्ट्रामध्ये तोडा फोडा राजकारण करा, पूर्वी ईडी सीबीआय होतं, आता पैशाच्या जीवावर आहे.
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशातून मग आता नगरपालिकेमध्ये त्यांना ग्रामपंचायतपासनं त्यांच्या डोक्यात आहे की सर्व पक्ष संपवायचे, रिजनल पार्ट्या संपवायच्या आणि त्याचाच एक भाग पैशाचा आमिष दाखवून या सर्व लोकांना त्यांनी नेलेले आहे.
संजय इंदुलकरांनी हा निर्णय घ्यायच्या मागचं काही कारण का? आपली काही चर्चा झाली का?
नाही, आम्ही संपर्कातच होतो ना. इगतपुरी तालुक्यातले सर्व पदाधिकारी असतील, इथले सर्व पदाधिकारी असतील, आम्ही लोकसभा ताकदीने लढलो. पूर्ण जनता आमच्या सोबत होती, मशाल सोबत होती, उद्धव साहेबांसोबत होती, आपल्यासोबत प्रचंड मताने खासदार निवडून आले. परंतु काहीतरी भूलतापा हे भाजपचं हे षडयंत्र आहे आणि सर्वत्र महाराष्ट्रात सुरू आहे. परंतु याची जागा जनता ही या इगतपुरीची दाखवून देईल. अतिशय चांगला उत्साह होता. सर्व ज्येष्ठ नेते आम्ही आहोत, तरुण मंडळी पण खूप आहे, जुने ज्यांचे 40-45 वर्षाचे शिवसैनिक सुद्धा आहे. आणि नक्कीच महाविकास आघाडीमध्ये आम्ही ही निवडणूक लढू, नगराध्यक्ष राहील आणि महाविकास आघाडीचे नगरसेवक निवडून येईल.
या निवडणुका आपण स्वबळावर लढवणार का महाविकास आघाडी?
नाही, महाविकास आघाडी. खासदार साहेबांनी सांगितलं, आमची परवा मिटिंग पण झाली नाशिक.
मित्र पक्षाची तशी काही चर्चा झाली का?
हा, मग आता करतोय, चर्चा करतोय, होतील
नगराध्यक्ष कोणाचा राहणार, शिवसेनेचा की महाविकास आघाडी भाजप?
ते ठरवू ना आता, सर्व सर्व मिळून बसून ठरवू.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.